नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळा म्हटलं की सर्वांना काही ना काही चटपटीत खायला हवंच असतं. तर आज आपण अगदी बाहेर मिळतो तसा खस्ता समोसा घरी बनवणार आहोत. जर तुम्ही या पद्धतीने समोसा घरी बनवला तर अगदी शंभर टक्के परफेक्ट असा होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा अगोदर आपल्याला चाळून घ्यायचं आहे, त्यानंतरच वापरायचा आहे. त्यात पाव चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा हातावर घ्यायचा आणि चोळून तो यामध्ये टाकून घ्यायचा. टेस्ट खूप छान येते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि तीन ते चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया आणि तेल हे सगळ्या पिठाला व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. जेव्हा आपण पीठ हे मुठीत घेतलं जाईल तेव्हा असं गोळा तयार झालेला आहे. इतपत आपल्याला हे व्यवस्थित अशा हाताने मिक्स करून घ्यायचे. जर तेल कमी पडलं असेल तर आणखी थोडंसं तुम्ही टाकून घेऊ शकता. त्यानंतर यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आणि पीठ मळून घ्यायचे. पीठ मळताना आपल्याला घट्टच पीठ मळून घ्यायचे, सैल असं पीठ मळून घ्यायचं नाही किंवा पातळ असं पीठ मळून घ्यायचं नाही. अगदी घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे, घट्ट असं झालेलं आहे. आणि पीठ मळून झाल्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनटं आपण हे असंच बाजूला ठेवून देऊया. मी ते बटाटे उकडून घेतलेले आहेत. उकडलेले बटाटे आपण काढून घ्यायचे. मऊ असे आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे काढून घेतल्यानंतर थोडंसं थंड करून घ्यायचे. त्यानंतर आपण इथे सगळ्या बटाट्याची साल काढून घ्यायची. मी ते सगळे बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि साल काढून घेतल्यानंतर बटाटे आपण थोडेसे मॅशरने असे बारीक करून घेऊया. पूर्ण एकदमच बारीक करून घ्यायचे नाहीत, थोडेसे जाडसर पण ठेवायचे. त्यानंतर मी ते एक चमचा जिरे, अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा सोप घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी कढई गरम केलेली आहे आणि त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे आपण वाटून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे दुसऱ्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये जे आपण सोप, जिरे आणि धने वाटून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे. एकदम बारीक असे वाटायचे नाही, थोडेसे जाडसरच असे वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर मी ते हिरवी मिरचीसुद्धा अशी जाडसर वाटून घेतलेली होती, तीसुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया आणि हे सगळं आपण तेलामध्ये परतून घ्यायचे. अगदी एक एखाद मिनटं आपण हे व्यवस्थित असं परतून घेऊया आणि त्यानंतर यात आपण जे बटाटे बारीक करून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहेत. सगळे बटाटे यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता बटाटे टाकून घेतल्यानंतर यात आपण जे बाकीचे मसाले आहेत ते सगळे मसाले टाकून घेणार आहोत. त्या अगोदर आपण थोडंसं याला परतून घेऊया, म्हणजे जे आपण खाली मसाले टाकलेले आहेत ते कढईला लागणार नाहीत किंवा जळणार नाहीत. त्यानंतर यात आपण पाव चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे. त्यानंतर पाव चमचा धने जिरे पावडर टाकून घ्यायची आहे. पाव चमचा चाट मसाला टाकून घ्यायचे आणि पाव चमचा आमचूर पावडर टाकून घ्यायचं आहे. आणि मी इथे पाव चमचा पावभाजी मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे, त्यामुळे सुद्धा टेस्ट खूप छान येते. जर तुम्ही टाकत नसेल तर एकदा नक्की टाकून बघा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि अगदी थोडीशी हळद पण टाकून घेतलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले सगळे मसाले हे एकजीव झाले पाहिजेत. आता आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला आता जास्त वेळ शिजवायची गरज नाही. आपण एखाद मिनटं याला व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण हे मसाला काढून घेऊ शकतो, जो की आपण समोशामध्ये भरणार आहोत. समोशामधलं स्टफिंग तयार केलेलं आहे. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे, याला आपण काढून घेऊया. गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे मसाला आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि काढून घेऊन मसाला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. मी ते हा मसाला काढून घेतलेला आहे आणि काढून घेतल्यानंतर पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. एकदम मस्त असा मसाला होतो, अगदी बाहेरच्यासारखा. तर आपला सगळा मसाला तयार होईपर्यंत पीठ पण हे व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. आता झाकण काढून घ्यायचं आहे आणि झाकण काढून घेतल्यानंतर पुन्हा आपण थोडंसं हाताने याला मऊ करून घेऊया, म्हणजे थोडंसं याला मळून घ्यायचं आहे. एखाद मिनटं, जास्त वेळ मळायची गरज पडत नाही. आता पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर यातला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. समोस्याचा आकार तुम्हाला जेवढा लहान मोठा हवा आहे त्या पद्धतीने पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि हाताने असे गोल करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याला लाटून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पोळीपाट घेतलेला आहे आणि पोळीपाटावर थोडासा कोरडा मैदा टाकायचा आहे आणि याला आपण लाटून घेऊया. जास्त पातळही लाटायचं नाही आणि जास्त जाडसरही ठेवायचं नाही. आता आपली ही लाटी लाटून तयार झालेली आहे. आता त्यानंतर आपण याला मध्यभागातून कट करून घ्यायचं आहे, म्हणजे समोस्याचा आकार हा व्यवस्थित येतो. आता आपण याला कट करून घेतलेला आहे. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला समोसा बनवून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपण याला कडेने पाणी लावून घेऊया, म्हणजे तळताना निघणार नाही, ती व्यवस्थित चिटकेल, त्यामुळे आपण थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि असा कोन बनवून घेतलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे जो आपण बटाट्याचा बनवून घेतलेला होता. आणि मसाला भरून झाल्यानंतर आपण याला कडेने दाबून घ्यायचं आहे, व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे, तळताना ते निघालं नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे समोसा बनवून घ्यायचे आहे. सगळे समोसे मी याच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. अगोदरच मी इथे गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर गॅस सुरुवातीला कमी करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये समोसा टाकून घ्यायचा आहे आणि टाकून घेऊन याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. तळताना गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, तरच ते व्यवस्थित तळले जातात आणि सगळ्या बाजूनी छान असा कलर येतो आणि अगदी वरून कुरकुरीत ठिसूळ असे होतात, एकदम मऊ पडत नाहीत, मस्त अगदी बाहेरच्यासारखे खस्ता असे समोसे आपले तयार होतात. आता आलटून पालटून आपण सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित त्याला तळून घेतलेलं आहे आणि तळल्यानंतर तुम्ही पाहू शकता याचा कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित असं तळलं गेलेलं आहे, अगदी बाहेरच्यासारखे हे तळले गेलेले आहेत. मी ते तळल्यानंतर काढून घेते आणि काढून घेतल्यानंतर मी तुम्हाला याला तोडून पण दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता किती खस्ता झालेला आहे आणि आणि याचा तुम्ही आवाज पण पाहू शकता, अगदी मस्त असा कुरकुरीत झालेला आहे, बिलकुल मऊ पडलेला नाही. आणि मी तुम्हाला तोडून पण दाखवते, तोडल्यानंतर पण तुम्ही पाहू शकता अगदी बाहेरच्यासारखा मस्त असा आपला समोसा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरी समोसा नक्की बनवून पहा, खूप छान होतो. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.